नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. वाशिममधून एक मोठी बातमी समोर येत आहे. वाशिम जिल्ह्यातील कारंजा शहरात पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने जुगाराच्या अड्ड्यावर धडक टाकली. छाप्यात अठ्ठेचाळीस जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितले की टीन शेड असलेल्या हॉटेलच्या मागील खोलीत मोठ्या प्रमाणावर जुगार सुरू होते. खोलीत पाच टेबलवर थ्री कार्ड खेळ सुरू होते, जेथे रोख पैसे आणि मोबाईल ठेवलेले होते. या छाप्यात पोलिसांनी सदोतीस हजार रोख रक्कम, तीसहून अधिक मोबाईल आणि जुगार खेळण्यासाठी आलेल्या दोन फोर व्हीलर, तीन ॲटो आणि बारा मोटरसायकल जप्त केल्या आहेत. सांगण्यासारखे म्हणजे गेल्या आठ दिवसात कारंजा शहरात एल सी बी आणि एस पीच्या टीमने तब्बल चार वेळा ही कारवाई केली आहे. तरीही नागरिकांचा प्रश्न आहे, स्थानिक पोलिसांना शहरातील बेकायदेशीर कारवाईची माहिती का होत नाही?